मोठ्या संख्येने भक्तांची करते देखील येत आहे देखील येऊन गेलेलं आहे काय सांगतो सातशे वर्षापूर्वीची आई महालक्ष्मीची आख्यायिका आहे दरवर्षीप्रमाणे शारदीय नवरात्र उत्सव सुरू झाला आहे वीस लक्षाच्यावर भाविक या ठिकाणी प्रत्येक वर्षी येतात भाविकांची व्यवस्था संस्थांनी उपलब्ध केली आहे या देवस्थानामध्ये जी जी मनोकामना ज्यांनी मागितली आहे ती ती मनोकामना पूर्ण झाली आहे ज्या ठिकाणी बघितलं असाल तुम्ही नाना पटोले त्यांचंही कुलदैवत आहे मीही जन्मापासून या संस्थानामध्येच कार्य करत आहो खरं तर आई महालक्ष्मी जगदंबा असं संस्थान आहे हे इतकं मोठं या ठिकाणी धार्मिक मनोकामना पूर्ण होणारा संस्थान आहे की ज्या ठिकाणी वर्षातलं लाखो भक्त लीह होतात आणि या नवरात्रामध्ये आई महालक्ष्मी आम्ही प्रार्थना केली आहे की महाराष्ट्राच्या शेतकरी शेतमजुरांवर जी काही नैसर्गिक आपत्ती येतं ती योजू नको महाराष्ट्राला सुखी संपन्न ठेव असं आई महालक्ष्मीला आम्ही साखळ घातला आहे आई महालक्ष्मीला चौदा कोटी जनतेच्या कल्याणाकरता हा महाराष्ट्र पुढं जाऊ दे असं साखळं घातलेला आहे मला विश्वास आहे की आई महालक्ष्मी या शारदीय नवरात्र यात्रेमध्ये उत्सवामध्ये आई महालक्ष्मी आमच्या महाराष्ट्राला प्रचंड मजबूती देईल दे, प्रचंड ताकद देईल दे आणि आई महालक्ष्मी ही आमच्या सर्वांना सुख समृद्धी देईल मी आई महालक्ष्मीला प्रार्थना करतो की जे जे आज भक्त या ठिकाणी येतील जे नऊ दिवस येतील दहा दिवस येतील त्या सर्वांना त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशी माई महालक्ष्मीला मी घटस्थापना करताना प्रार्थना केली आहे मंदिर ट्रस्ट वेगवेगळे नाही या ठिकाणी आमची एक प्रायोरिटी आहे की कि भजन कीर्तन ढोल ताशे आरती या ठिकाणी सांस्कृतिक कार्य आम्ही याकरता करू शकत नाही की आधीच वीस लक्ष लोक या ठिकाणी असतात पोलिसांची तारांबळ उरतं आणि त्यामुळं वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम घेणं काही या संस्थानामध्ये नवरात्री होत नाही पण नवरात्री उत्सवामध्ये आपण प्रत्येक येणाऱ्या भक्तांची गैरसोय होऊ नये कुणाचाही त्या ठिकाणी कुठलाही मनस्ताप होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे आपली एक परंपरा राहिली आहे महाराष्ट्राची सर्वपक्षीय लोक अशा वेगवेगळ्या उपक्रमामध्ये एकत्रित असतात देवस्थान हे सातष्टी वर्षापूर्वीपूर्ण आहे आई महालक्ष्मी आज स्वयंभू दर्शनामध्ये होती दिवसभरात तीन रूप बदलतात आईचे ते लष्करांनी बघितले आहेत आणि त्यामुळं एक असं स असं देवस्थान आहे ज्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या भक्तांनी या ठिकाणी जे काही मी आशीर्वाद घेतले आहे त्यामुळं मला माहिती आहे आईचं देवस्थान तर या ठिकाणी जे जे भक्त आले कुठे पक्षाचा या ठिकाणी संबंध नाही आहे पक्षी संबंध नाही आहे भक्ताचा संबंध आहे सर्व भक्त म्हणून या ठिकाणी आम्ही आलो आहोत जे जे राजकीय लोक या ठिकाणी येतील सर्वच पक्षात येतील ते आम्ही भक्त म्हणून या ठिकाणी निवडणुकीमध्ये भाजपचं सरकार या आज काही मला वाटतं आई महालक्ष्मीला एवढंच मागितलं पाहिजे की सुखी संपन्न महाराष्ट्र जाऊ दे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेवर किंवा कोणत्याही परिवारावर अमंगल घटना घडवू देऊ नको सर्वांचं जीवन मंगलमय राहावं ही प्रार्थना केली पाहिजे